सर, आपण बुद्धिझमवर जे आज रोजी प्रत्येक पूर्ण भारतामध्ये दौरे करता आणि आपल्याला बरेच अवॉर्ड मिळाले आहेत, तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी doctor Siddharth scientist M Jondhale, Maharashtra, Nanded, Siddharth Hospital and Research Centre, Nanded, Purusharth Nagar, very legalise great centre. या ठिकाणी शेगाव आम्रपाली बुध्द विहार या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या कमिटीनी, या येथील जी कमिटी आहे, बुद्ध विहारची जी कमिटी आहे, त्यांनी मला इन्व्हाइट केलेलं आहे. आज आरोग्य शिबिर आहे आणि आरोग्य शिबिर म्हणजे या ठिकाणी विविध रोग्यांना आम्ही शिबिर घेणार आहोत, लोकांचं कल्याण करणार आहोत. आपण आताच विचारलं की बुद्धिझम हे विज्ञानवादी कसं आहे, तर वेगवेगळ्या अवॉर्डमधून आताच वटफळी येथे सुमेध बोधी बनते महाथेरो, धम्मदीप बनतेजी या भिक्खूसंघाने, सर्व भिक्खूसंघाने, या बहुउद्देशीय महाबोधी बहुउद्देशीय संस्थेने ग्रेटेस्ट सायंटिस्ट व जीवक अवॉर्ड दिला. त्यांचा मी ग्रॅटिट्यूड करतो, त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी बुद्धिझम आणि विज्ञान आज जगाला सुखशांतीची गरज आहे, जगाला रोगमुक्त होण्याची गरज आहे आणि सायंटिस्टचं योगदान जे आहे देशामध्ये, जगामध्ये सायंटिस्टचं अनंत महान योगदान योगदान असतं. आणि आज आपल्या शरीर आहे, रोग आहे, बॉडी आहे, विविध रोग आहेत. या रोगाला बुद्धी बुद्धिझम आणि सायन्समधून काय योगदान आहे की ग्रेट सायंटिस्ट जसे आईन्स्टाईन, न्यूटन, गॅलिलो आहेत, इरविन सोल्डिंजर आहेत, त्यांनी जसं new science of molecular biology Erwin सोल्डिंजरनी काढलेली आहे, खूप महान आहे, त्याला क्वांटम बायोलॉजी म्हणू शकतो आपण. तर याला कोरिलेशन थेरी, या थेरीला कोरिलेशन थेरी आपला D N A, R N A, genes, रोगाची प्रगती, रोग किती आहे, किती तीव्रता आहे बघण्यासाठी D N A, R N A अत्यंत अत्यंत अनमोल ज्ञान आहे. आणि आज शेगावला हे ज्ञान देण्यासाठी, रोगाचं, औषधाचं हे ज्ञान देण्यासाठी, जागतिक लेवलचं ज्ञान देण्यासाठी या ठिकाणी मला आम्रपाली बुध्द विहार या कमिटीने मला निमंत्रण दिलेलं आहे. मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि देशाची महान क्रांती काय आहे की जगाला सुखशांतीची, रोगाची गर रोगमुक्त होण्याची गरज आहे. म्हणून माझे हे सिद्धांत सुखशांतीसाठी, रोगासाठी, बुद्धिझम सायन्स, मी कलकत्त्यामध्ये माझी लायब्ररी आहे, बुद्धप्रिया महा महाथेरो, ग्रेट ब्रदर बुद्धप्रिया महाथेरो माझे गुरु आहेत आणि माझी लायब्ररी आहे. पीस अँड विजडम दोन पुस्तक पब्लिश झालेले आहेत. तर आपल्याला मी रिपोर्टरांना धन्यवाद देतो. आणि ही जी ज्ञानाची परंपरा आहे सायंटिफिक बुद्धिझम, जे new science of molecular biology म्हणजे अवयव आहे आणि अवयव बिघडण्याचं, अवयवाचं रोगाचं कारण D N A R N A gene आहे. ही हे अति अनमोल ज्ञान लोकांना कळावं, पब्लिकला फायदा व्हावा, लोकांचं कल्याण व्हावं, हा माझा उद्देश आहे. म्हणून या ज्ञानाचा जगाला, देशाला फायदा होऊन जग सुख शांती झाल्याशिवाय राहणार नाही आणि रोगाला लोकांना आधार मिळून लोक रोगमुक्त होतील आणि लोकांना नवीन दिशा मिळेल की नवीन सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजी आहे, त्याला भारत देशातून न्यू कोरिलेशन जाते, सहसंबंध जातो. हे एक अद्भुत विज्ञानवादी क्रांती आहे आणि सायंटिफिक बुद्धिझम आहे. याला विज्ञान.